राम राम मंडळी. मंडळी, घाटावरती तीन फेऱ्या शर्यत, तो मुंबईकडे बिनजोड शर्यत, पण प्रथमच मुंबईमध्ये एक होत आहे भव्य दिव्य ओपनचं मैदान, तीन फेऱ्याची बैलगाडा शर्यत, खासदार केसरी 2025. या मैदानात प्रथम क्रमांकाला बक्षीस असणार आहे थार गाडी. मैदान 25 तारखेला होणार आहे. 25 फेब्रुवारी 2025ला हे मैदान पार पडणार आहे. या मैदानात मोठमोठे मारत येणारच आणि हे मैदान मुंबईला आहे, त्यामुळे मिलिंद शेट यांचा भोंगा भोंगा डान्ससुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. मग भोंगाच्या गाडीवर कोण बसणार? तर विठ्ठलांना बसू शकतात, पण विठ्ठलांना प्रेमींना एकच प्रश्न पडला की विठ्ठलांना या 25 तारखेच्या मैदानाला हजर राहणार का? तर मित्रांनो, 25 फेब्रुवारी 2025ला विठ्ठल नाना यांच्या घरी एक पूजा आहे. पूजा असल्या कारणाने विठ्ठल नाना या मैदानासाठी हजर राहू शकणार नाहीत. कदाचित ही पूजा लवकर लवकर आटपली तर विठ्ठल नाना या मैदानासाठी हजर राहू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, विठ्ठल नाना या मैदानासाठी हजर राहतील का आणि राहायला पाहिजे का? कमेंट करून नक्की सांगा. विठ्ठल नाना प्रेमींना विठ्ठल नाना प्रत्येक मैदानात हजर राहावे, प्रत्येक मैदान गाजावं हीच इच्छा असते. तर बघूया काय होतं आहे. 25 तारखेला हे मैदान पार पडतं आहे, तर 25 तारखेच्या मैदानासाठी भोंगा डॉन सज्ज आहे. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या मैदानात थारचे मानकरी कोण होतील हे कमेंट करून नक्की सांगा.